नमस्कार मंडळी, डिसेंबरला एकनाथ शिंदेचा खेळ होईल. फडणवीसांनी आधीच तीन हिंट दिल्यात, फूट अटळ आहे. तारीख एकोणीस नोव्हेंबर, शिंदे गटाच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. तारीख अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, निलेश राणे यांनी भाजप कार्यकर्ते पैशाने मतदार खरेदी करत आहेत असा आरोप केला. स्टिंग ऑपरेशनमध्ये रोख रक्कम सापडवली. थोडक्यात शिंदेच्या आमदाराने भाजपची पोलखोल केली. तारीख सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांनी शिंदे फुटीसाठी आमदार संतोष बांगर यांनी पन्नास कोटी घेतल्याचा आरोप केला. तारीख तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, शिंदेगट कार्यकर्त्यांनी बदलापूरमध्ये भाजपकडून पुन्हा पैशाचे वाटप केल्याचा, मतदारांना लाच देण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला. यामध्ये रवींद्र चव्हाणांचे दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची हे विधान, अहंकाराने रावणाची लंका जळाली होती हे शिंदेचे भाजपाला उद्देशून केलेले स्टेटमेंट आणि नंतर दोन नंबरवाल्यांना काहीही महत्त्व नसतं हे रवींद्र चव्हाणांचे शिंदेंना उद्देशून वाक्य, ही कारणे पुरेशी आहेत शिंदेंना राजकीय आत्महत्या केल्याची जाणीव करून द्यायला. मुद्द्यांनीच या विषयाला हात घालूयात. नाशिक, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गसारख्या भागात भाजपने अजित पवार गटाशी युती करून शिंदे गटाला बाजूला सारलं, तर शिंदे गटाने कुरुडवाडी मतदारसंघात विरोधी पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादीच्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आघाडी केली. भाजपने शिंदे गटाचे रूपसिंग धल, जे साताऱ्याचे आहेत, आणि इतर माजी नगरसेवकांना आपल्या पक्षात घेतलं. प्रतिउत्तरामध्ये शिंदे गटाने भाजपच्या रोशनील फर्नांडिस यांना मुंबईसारख्या ठिकाणी आपल्यासोबत घेतलं आहे. हे टॅट फॉर टॅट हे खेळ स्थानिक निवडणुकांमध्ये तीव्र झाले. तसेच सिंधुदुर्गातील कणकवली येथे निलेश राणे यांनी भाजप कार्यकर्त्यांच्या घरात छापा टाकून रोख रक्कम साठवलेली दाखवली. मतदार खरेदी करण्यासाठी ही रोख रक्कम ठेवली असल्याचं त्यांनी म्हटलं आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केलेत. मात्र भाजपचे रवींद्र चव्हाण यांनी याला विरोधकांचा डर म्हटले आणि स्पष्टीकरण टाळले. हे आरोप निवडणूक आयोगाकडे गेलेत, पण अद्याप कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाहीये. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या घडामोडींमध्ये शिंदे गटाच्या मंत्र्यांनी, उदाहरणार्थ गुलाबराव पाटलांनी मंत्रिमंडळावरती बहिष्कार टाकला होता. भाजप आमदारांच्या मतदारसंघांना जास्त निधी मिळतो, तर शिंदे गटाच्या भागांना दुर्लक्ष केलं जातंय असं म्हटलं होतं. उदाहरणार्थ शहरी विकास खात्याचे निधी वाटपात दुजाभाव असल्याचा आरोपसुद्धा झाला. शिंदे आणि फडणवीस यांनी नंतर चर्चा करून निधी वाटपाचं आश्वासन दिलं, पण हे तात्पुरतं दिसलं. स्थानिक निवडणुकांमध्ये जसं ठाणे, सिंधुदुर्ग, नाशिक हे घटक पक्ष एकमेकांना आव्हान देत आहेत. उदाहरणार्थ ठाणे महानगरपालिकेत शिंदे गटाच्या बालेकिल्ल्यामध्ये भाजपने स्वबळावर लढण्याचा इशारा दिलाय, ज्यामुळे स्थानिक नेत्यांमध्ये आता संघर्ष वाढत चालला. तसेच रत्नागिरी नगरपालिकेमध्ये सुद्धा काहीसं वेगळं चित्र पाहायला मिळालंय. या रत्नागिरी नगरपालिकेमध्ये भाजपच्या तीन उमेदवारांनी शेवटच्या क्षणी शिंदे गटाच्या तिकिटावर. या सगळ्या घडामोडींमध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का?
एकनाथ शिंदे असो किंवा देवेंद्र फडणवीस असो, डाव कोणी कोणाच्या विरोधात खेळले, हे डाव कधी कोणावर पडले हे समजून घ्यायचं असेल तर एकनाथ शिंदेच्या हालचाली ऑब्झर्व्ह करा. जसे मी म्हटलं, देवेंद्र फडणवीस किंवा त्यांचा भाजप पक्षाकडे बहुमत असताना सुद्धा देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यासाठी आठ दिवसांचा काळ लागला. या आठ दिवसांमध्ये शिंदे सरकारमध्ये सामील होणारच नाहीत या गोष्टीवर ठाम राहिले होते. एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांच्या वाटपाबाबत सुद्धा, मंत्रिपद वाटपाबाबत सुद्धा एकनाथ शिंदेंना वेठीस धरलं गेलं. योगेश कदम, संजय शिरसाट, संदीप भुमरे, दादा भुसे, चांगले चांगले मंत्री जे आहेत एकनाथ शिंदेचे ते आजच्या डेटला अडचणीत आलेले. या सगळ्यांचा कळस म्हणूनच कॅबिनेट बैठकीवर एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनी सरसकट बहिष्कार टाकले होते. नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये मान्य करून चालूयात महाविकास आघाडी कुठेच नाहीये, पण शिंदे, अजित पवार आणि फडणवीस यांच्यामध्ये इतकी लागून आहे की या नगर परिषदेमध्ये हेच महायुतीतील पक्ष एकमेकांना संपवतील. आणि सगळ्यात जास्त टार्गेटवर आहेत एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेची प्लस बाजू म्हणजे नगर विकास खातं त्यांच्याकडे आहे. एकनाथ शिंदे जिथे जातील तिथे फोन लावतायत, एम I D C देतो, हे देतो, ते देतो, हे सगळं सांगतायत. इम्पॅक्ट पडतोय. पण या सगळ्या गोष्टींना डॅमेज कंट्रोल करण्यासाठी किंवा भाजप होत असलेल्या डॅमेजला काउंटर करण्यासाठी पुन्हा काउंटर केलं जातंय. रवींद्र चव्हाण हे फक्त नावाला प्रदेशाध्यक्ष नाहीत, तर रवींद्र चव्हाण सध्या महाराष्ट्रातील भाजप एक हाती हँडल करतायत आणि त्यातल्या त्यात एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये एक मोठी तयारी करतायत. मोठी यंत्रणा एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये ठाण्यामध्ये ॲक्टिव्ह केली गेली आहे. गणेश नाईक त्याचं फक्त एक उदाहरण आहे. त्या व्यतिरिक्त अनेक लोक जे आहेत ते पडद्यामागून पिक्चरमध्ये दिसतीलच. पण या सगळ्यांमध्ये रवींद्र चव्हाणांना विचारलं गेलंय की अनेक ठिकाणी फोडाफोडी होतीये, शिंदेचे नेते भाजपचा कुठे पैसा वाटला जातोय ते सगळं बाहेर काढतायत. हे आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणावर वाढले. त्यावेळी रवींद्र चव्हाणांचे एक स्टेटमेंट लक्षात घ्या, मला दोन तारखेपर्यंत युती टिकवायची. अर्थात दोन तारखेनंतर पुढे काय होणार हे राजकीय गणित समजून घेणं गरजेचं आहे, कारण एकनाथ शिंदेसोबतचा एक गट फुटीच्या मार्गावर आहे. जसं मी म्हटलं, दादा भुसे, प्रताप सरनाईक, योगेश कदम, संजय शिरसाट, संदीपान भुमरे, भरत गोगावले यापेक्षा अनेक लोकांवर जे आहेत ते आता चौकशा आहेत, आरोप आहेत किंवा घोटाळासंबंधी आरोप सुरू आहेत. एकनाथ शिंदेंना स्वतःच्या मर्जीवर किंवा आपल्या जोरावर पक्षातून बाहेर पडायचं म्हटलं तरी ज्यांच्यावर आरोप, चौकशा, घोटाळे सुरू आहेत तो गट शिंदेसोबत बाहेर पडू शकत नाही. आणि म्हणूनच म्हणायला जागा उरते की जे उदय सामंत यांच्या रूपाने दुसरा गट शिंदे गटात ॲक्टिव्ह आहे तो गट दोन तारखेनंतर खरा पिक्चरमधला रोल प्ले करेल का? एकनाथ शिंदेंनी नगर परिषदेला जे अनुभवलेलं आहे त्या सगळ्याचे साईड इफेक्ट्स दोन तारखेनंतर दिसतील का? हे असे अनेक प्रश्न आहेत की झेडपी होऊ देतील, बाकीचं सगळं होऊ देतील आणि मग काय आहे ती भूमिका घेतील का? कारण अमित शहा असोत किंवा स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत, एकनाथ शिंदेंनी भल्या पहाटे दुल्लीवाऱ्या केल्या. एकनाथ शिंदेंनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली. एकनाथ शिंदेंनी सांगितलं, अहंकाराने लंका जळते. फडणवीस म्हणाले, आपण काय लंकेत राहत नाही तेव्हा आपली लंका जळे.
फडणवीस शिंदेमध्ये जो वॉर सुरू आहे त्याचे कुठे ना कुठे प्रतिसाद आणि पडसाद दिसणार आहे. त्यामुळे या सगळ्या घडामोडीकडे बघणं गरजेचं आहे. ही फूट नेमकी कुठून कशी पडणार? पण एवढं दल लिहून ठेवा, दोन तारखेनंतरची फूट अटळ आहे. एकनाथ शिंदेंना दोन हजार बावीसमध्ये केलेल्या बंडापेक्षाही मोठी किंमत या काळामध्ये मोजावी लागते. एकनाथ शिंदे जर आता नाही तर ते कायमचे राजकारणातून संपतील. त्यामुळे डर आणि इम्पॅक्ट या सगळ्याच गोष्टी आता दिसणार. या व्हिडिओचा शेवट करताना एक महत्त्वाची आठवण पुन्हा करून देते. मार्केट मार्केट हे पर भारतामध्ये वेगाने वाढतंय आणि आधीच वीस लाखांपेक्षा जास्त लोकांनी हे ॲप डाउनलोड केलंय. तर या ॲपसह तुम्ही ट्रेडिंगचा प्रवास सुरू करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि कमेंटसुद्धा पिन केलेली आहे. फक्त क्लिक करा आणि आत्ताच हे ॲप डाउनलोड करा. जय महाराष्ट्र. जर हवं असल्यास मी हे व्यवस्थित परिच्छेदांमध्ये व्यवस्थित न्यूज स्क्रिप्ट फॉर्मॅटमध्ये आणि यूट्यूब व्हिडिओ स्क्रिप्ट स्टाईलमध्ये देखील तयार.